महाराष्ट्र सरकारनं एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील दुकानं, मॉल, हॉटेल्स, सिनेमागृह, नाट्यगृह आणि इतर काही व्यावसायिक आस्थापना आहेत, आता ती यापुढे चोवीस तास उघडी ठेवण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. हे पाऊल राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी तेवढंच महत्त्वाचं असं ठरू शकतं, पण त्याचवेळी कर्मचाऱ्यांच्या हक्कांचा विचार केला आणि सामाजिक सुरक्षेचा सुरक्षेचा विचार करणं देखील त्या दृष्टीनं अधिक गरजेचं आहे. महाविकास आघाडी सरकारच्याच काळात आदित्य ठाकरे यांनी नाईट लाईफची संकल्पना मांडलेली होती, तेव्हा भाजपनं त्यावरती टीका केलेली होती आणि त्याचनंतर आता मात्र महायुती सरकारनं हाच निर्णय पुन्हा एकदा घेतलेला आहे, ज्यामुळं राजकीय वातावरणातही चर्चा सुरू झालेली आहे, टीका टिप्पण्या सुरू झालेल्या आहेत, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या निर्णयामुळं मुंबईसारख्या शहरात देखील रात्रीची अर्थव्यवस्था फुलू शकते, त्यात भर पडू शकते, पर्यटन, मनोरंजन आणि खरेदी विक्रीला देखील प्रोत्साहन मिळू शकतं. मात्र मद्य विक्रीशी संबंधित आस्थापना जसं की बार, वाईन शॉप, हुक्का पार्लर, देशी बार आणि परमिट रूम्स यांना या सगळ्या गोष्टीतून वगळण्यात आलेलं आहे. चोवीस तास ते उघडी राहणार नाही आहे. हे योग्यच आहे, कारण यामुळे सामाजिक गोंधळ देखील टाळता येईल. पण प्रश्न हा आहे की हे बदल खऱ्या अर्थानं खरोखरच छोट्या व्यावसायिकांना फायदेशीर ठरतील की फक्त मोठ्या मॉल आणि चेन स्टोअर्सनाच याचा फायदा होईल? म्हणजे सरकारनं उद्योग विभागाकडून परिपत्रक जारी केलेलं आहे, ज्यात कर्मचाऱ्यांना देखील आठवड्यातून एक दिवस चोवीस तासांची सुट्टी देणं बंधनकारक केलेलं आहे. हे कर्मचारी हक्कांसाठी चांगलेच पाऊल आहे, पण त्याची अंमलबजावणी देखील कशा पद्धतीने होईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीतच हा निर्णय महाराष्ट्राला ट्वेंटी फोर इंटू सेवन राज्य बनवण्याच्या दृष्टीनं तेवढंच महत्त्वाचं आहे, पण त्यासाठी पोलिसिंग, वाहतूक आणि सुरक्षेची यंत्रणा मजबूत करणं देखील गरजेचं आहे, अन्यथा हे फक्त कागदोपत्रीच राहील. महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय राज्याच्या अर्थव्यवस्थेला एक नवे आयाम देऊ शकतो. दसऱ्याच्या निमित्तानं घेण्यात आलेला हा devendra fadnavis किंवा महायुती सरकारचा निर्णय मुंबई, पुणे यांसारख्या शहरांमध्ये रात्रीच्या वेळी व्यावसायिक जे काही क्रियाकल्प आहे किंवा ती प्रोसेस आहे त्या देखील किंवा अर्थव्यवस्था वाढीस लागणार आहे, उद्योगधंदे वाढू शकतात, यामुळे रोजगाराच्या ज्या संधी आहेत त्या देखील वाढणार आहेत, पर्यटक वाढतील आणि जी डी पी देखील त्याचं योगदान देखील मिळू शकतं. दोन हजार सतरामध्येच असा निर्णय घेण्यात आलेला होता, पण आता तो अधिक स्पष्ट आणि व्यापक स्वरूपात लागू होतो आहे. त्याचे फायदे काय आहेत तर अर्थव्यवस्थेला चालना हा महत्त्वाचा एक फायदा. त्यामुळे दुकानं, हॉटेल, सिनेमागृह आणि नाट्यगृह अशी विविध आस्थापनं चोवीस तास उघडे राहिल्यानं रात्रीची खरेदी विक्री वाढेल आणि त्यामध्येच निवासी हॉटेल्स आणि मनोरंजन आस्थापनं यांना त्याचा फायदा होईल.
त्यामध्ये दुसरा मुद्दा आहे तो रोजगार वाढीचा. तीन थिएटर्समध्ये किंवा तीन शिफ्टमध्ये याचं काम चालू राहिल्यानं नवीन नोकऱ्या निर्माण होतील. पर्यटन प्रोत्साहन हा एक तिसरा मुद्दा आहे. त्यामध्ये पाहिलं तर मुंबईची नाईट लाईफ जगप्रसिद्ध होऊ शकते, जसं की न्यूयॉर्क किंवा लंडनमध्ये आहे, त्यामध्ये तसेच लाईफस्टाईल वाढू शकतं. तोटे आणि आव्हानं काय असणार आहे तर कर्मचारी हक्क. प्रत्येक कर्मचाऱ्याला आठवड्यातून एक दिवस चोवीस तासांची सुट्टी देणं बंधनकारक आहे, पण छोट्या दुकानदारांकडून याचे पालन होईल का? हिंद मजदूर सभेनं किंवा त्या संघानं यावरती विरोध दर्शवलेला आहे. या निर्णयाविरोधात ते कोर्टात देखील जाण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. सुरक्षा आणि मुद्दे काय आहेत तर रात्री उशिरा उघड उघडीप राहिल्यानं गुन्हेगारी वाढण्याची शक्यता आहे. पोलीस आणि सी सी टी व्ही यंत्रणेची देखील तेवढीच गरज आहे. त्यातून वगळलेले क्षेत्र कोणते मी पूर्वीच सांगितले, मद्य संबंधित आस्थापना ही बंद राहणार आहे, ज्यामुळे काही व्यावसायिक देखील नाराज आहेत. महाविकास आघाडीच्या काळातील नाईट लाईफ संकल्पनेवरती भाजपनं टीका केलेली होती, पण आता तोच निर्णय स्वतः ते लागू करत आहे. हा निर्णय निवडणुकीपूर्वीचा एक निर्णय देखील असू शकतो आणि त्याचा किती प्रमाणात फायदा भाजपला किंवा मित्रपक्षांना होतो ते देखील पाहावं लागेल. ज्यात अर्थव्यवस्था आणि रोजगार यांचा भर देण्यात येत आहे किंवा त्याचा फायदा होणार आहे. तसंच सिनेमागृह या कायद्यात बदल करून ईज ऑफ डुईंग बिझनेस वाढवण्याचा या माध्यमातून एक प्रयत्न देखील आहे. एकूणच पाहिलं तर महायुती सरकारनं जो हा निर्णय घेतला आहे तो कितपत महाराष्ट्र राज्याच्या फायद्याचा आणि अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी आणि उद्योगधंद्यांना चालना देण्यासाठी, रोजगारांना चालना देण्यासाठी किती महत्त्वाचा ठरू शकतो हे येत्या काही काळातच दिसू शकतं. मात्र मेट्रो सिटीमध्ये मेट्रो लाईफ जे आहे ते कशा पद्धतीने बदलतं आणि चेंज होते हे देखील पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर गुन्हेगारी आणि सामाजिक जी काही व्यवस्था आहे ती कशा पद्धतीने आता हाताळली जाते हे देखील पाहावं लागणार आहे. एकूणच या सगळ्या व्हिडिओबद्दल आणि सरकारच्या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूया पुढील व्हिडिओ.